प्रतिभचंद्रलेखे वर्दी विश्ववंदिता शिवशशानु यशा मुद्रा भद्राई राजते.
नमस्कार, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय. तर आज आम्ही मुंबईमध्ये होतो, म्हणजे दोन दिवस झाले मुंबईमध्येच आहे आणि संध्याकाळी सहा सात वाजले होते. मग फिरण्यासाठी थोडं बाहेर आलो होतो. त्याचबरोबर इथं ना शेजारी जिजामाता उद्यान आहे, खूप छान आहे, ऐतिहासिक.
जिजामाता उद्यान.
आतमध्ये मा- गेलो होतो मग असे आणि खूप छान माहिती वगैरे दिली सगळे. तर म्हटलं थोडं तुम्हालाही माहिती होईल.
लॉंग व्हिडिओ मध्ये चला म्हटलं आपण लॉंग व्हिडिओ काढू.
लॉंग व्हिडिओ मध्ये अ, खूप खूप छोट्या छोट्या गोष्टींची माहिती आहे नाही का, आणि प्रेरणादायी खूप. त्याचबरोबर कालच आपला महाराष्ट्र दिन साजरा झाला. सो व्हिडिओ काढायला काय म्हणजे असं मन केलं की बाबा चला व्हिडिओ तर काढूया, खूप छान आहे. तर जिजामाता उद्यान आहे, तर आपण आता आतमध्ये बघूयात नक्की काय काय आहे, नाही का. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतरच आपल्याला पहिल्यांदा मासाहेब जिजाऊ आणि Chhatrapati Shivaji Maharaj यांचं स्मारक आहे. त्याचबरोबर खाली राजमुद्रा आहे, प्रतिभचंद्रलेखे वर्दी विश्ववंदिता शिवशशानु यशा मुद्रा भद्राई राजते. तर त्याचबरोबर असं आहे बॅकग्राऊंडला वगैरे तुम्ही बघू शकता, प्रत्येक ठिकाणी फोटो आणि त्याच्या खाली माहिती वगैरे दिलेली आहे नाही का. आता आपण सगळीकडे आहे, थोडंच आहे गार्डन, छोटंच आहे, पण खूप ऐतिहासिक दृष्ट्या असं खूप छान आहे नाही का. प्रत्येक ठिकाणी माहिती वगैरे दिलेली आहे. आणि आता कसं आपण बघूयात नक्की एक एक फोटो इकडे रील काढायला चालू आहे यांचं. तर गेटमध्ये आतमध्ये एंटर केल्यानंतर पहिल्यांदाच इथं राईट साईडला ना एक हे लिहिले, Shivrajyabhishek Sohala वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरा. म्हणजे जो Rajyabhishek Sohala झाला होता त्या राज्याभिषेक सोहळ्याचं हे चित्र इथं केलेलं आहे, खूप छान आहे.
एकदा आवर्जून या मुंबईला आल्यावर इथं छान आहे.
आवर्जून आहे. त्याच्यानंतर मग इकडे अं, दुसरं जे आहे ते स्वप्नात पंख फुटले, पंखात स्वप्न लपले लपले फुटले.
पंखात स्वप्न लपले, गर्भातल्या जीवाचे हुंकार येथे उठले.
हे बघा, हे दिलेलं आहे. अं, तुळजाभवानी दिसते, त्याचबरोबर मासाहेब जिजाऊ आणि त्यांची शिकवण जे असेल नाही का, म्हणजे ते एवढं माहित नाही पण मे बी तसंच आहे काहीतरी. तर त्याच्यानंतर इकडं अं, कोणी आनंद घ्या कोणी मुकुंद घ्या, तारण हारण जन्मास आला. म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जो जन्मदिवस आहे आणि त्याबद्दलच ते इथं रेखाटन केलेलं आहे असं.
शके पंधराशे एकावन्न फाल्गुन वद्य तृतीया एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. लाईट अजून लावली नाही, लाईट वगैरे संध्याकाळी लावल्यानंतर अजून छान दिसेल. त्याच्यानंतर इकडे जे आहे तीन नंबरचा, तर ते खेळातलीच राजे खेळातल्याच मोजा, होणार का उद्या हा विजयी स्वतंत्र राजा. बघा, म्हणजे बालसवंगडी वगैरे जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यावेळेस दाखवलेलं बरंच नाही का. अं, त्यांची शिकवण वगैरे जे काय झाली होती त्यावर बरोबर मासाहेब जिजाऊ वरून ते पाहतात आहे नाही का, संस्कार त्यांचे वगैरे. त्याचबरोबर भगवा झेंडा आहे, काही असे हे चालले त्यांच्या युद्ध वगैरे दाखवलेलं आहे त्यांचं, किंवा मग त्यांची शिकवण वगैरे त्या सर्व गोष्टी युद्धांचं वर्णन थोडक्यात त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे
भेटलं का तुला औषध?
आई तुळे सपया ह्या घे सुवर्ण राशी, समतोल फक्त तुळना होईल काळजापाशी. होता की तुळा केलेली आहे मासाहेब जिजाऊ आणि अं, यांची सोन्याची. Chhatrapati Shivaji Maharaj दिसतात, त्याचबरोबर दादाजी कोंडदेव आणि मंगलवाद्य वगैरे वाजतात ते. म्हणजे असा सोहळा आहे कोणता तरी, त्या सोहळ्याचं वर्णन केलं याच्यामध्ये. त्याच्यानंतर
आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं.
मग माझ्या रायबाचं शक्तीचा विडा ज्यावेळेस घेतला होता, कोंढाणा जो होता गड आला पण सिंह गेला, त्या गडांची ज्यावेळेस शपथ घेतली होती
मी मी माझ्या घरचे आला तो. घरचे हळद आहे, घरचे. हा? घरचे हळद आहे.
तो दृश्य या ठिकाणी यांनी वर्णन केलेले या ठिकाणी.
घरचे आपलं म्हणून बोलू.
त्याच्यानंतर
चित्रीकरण किती भारी केलंय बघा.
अं, परित्राणाय साधनाम विनाशायच दृष्टीनाम, हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला तुम्हाला माहित आहे. कोतळा कोणाचा बाहेर पडला होता त्याचं वर्णन या ठिकाणी आहे. किती शक्ती अपार असली तरी युक्ती पुढे काही चालत नाही, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ जे म्हणतात ना ते हेच दृश्य आहे. किती संकट आले, काही जरी झाले तरी स्वराज्यासाठी काहीतरी त्यांना करायचं होतं, त्या दृष्टीने त्यांनी युक्ती लावून हे केलेलं कृत्य तुम्हाला माहितीच असेल. त्याच्यानंतर कुठे आता इथं ना हे वॉटर वगैरे पाणी संध्याकाळी पडतं वगैरे, पण अजून मोटर वगैरे चालू केले नाही सर.
पाणी पाणी
आता हे काय
एक नंबर बाबा.
बाजीप्रभू देशपांडे इथेच पडला बांध खंडिविल्या बाजीप्रभूंच्या छातीच्या.
आजी प्रभूच्या छातीचा.
विशाळगडाची कथा तुम्हाला माहितच असेल. जोपर्यंत राजा तुम्ही गडावर जात नाही तोपर्यंत खिंडीतून एकही जण समोर येणार नाही किंवा पार त्यांना होऊ देणार नाही.
मग
त्यांचा बाजीप्रभू देशपांडे.
तिथं.
इथं
विशाळगडावरून जी सुटका झाली होती छत्रपती शिवाजी महाराजांची, तो आहे. त्याच्यानंतर आघात विजेचा नव्हे भवानी कडाड कोसळली, हे पुण्यामधील दृश्य आहे. तुम्ही इतिहास वाचला असेल तर तुम्हाला माहित असेल. औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान ज्यावेळेस लाल महालामध्ये आला होता आणि पुण्याचा ना विध्वंस चालू केला होता बऱ्यापैकी, त्यावेळेस त्यांचा ऍक्च्युली त्यांचा सजा म्हणून त्यांना काहीतरी शिकवण द्यावी म्हणून त्यांची बोट कापली होती शाहिस्ते खानाचे. हे ते दृश्य आहे. त्याच्यानंतर रामी रामदासा जीवलग भेटला, राम रामदास स्वामींचा आहे.
रामदास स्वामी.
छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण जे देत होते त्यांचं इथे वर्णन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अ कोण कोण गुरु होते म्हणजे हा
हो, तुमचं नाव किती छान केलंय तुमचं, म्हणजे तुमचंही नाव हेच आहे औदुंबर.
इथे बघा, हे उंबराचं झाड आहे. उंबर उंबर जे आहे ना त्याचं हे जात दत्त, आणि त्या उंबरालाच औदुंबर असं झाड लिहितात, म्हणजे म्हणतात.
दत्त.
तर ह्या औदुंबराचं झाड आहे. त्याच्यानंतर इथं बघा कोणाचं आहे रे बॉल बॉल कोणतरी टाकला. धर्मरक्षणीय आम्ही तलवारी, धर्माचं रक्षण करण्यासाठी ढाल आणि याच्यावरती तलवारीवरती धर्म जागवला, धर्माचं रक्षण केले.
पाजरला ढाल तलवार.
त्याच्यानंतर इथे बघा मासाहेब मासाहेब जिजाऊ आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज, छोटे युवराज आपले छत्रपती संभाजी महाराज यांना आशीर्वाद देताना मासाहेब जिजाऊ आहेत.
आज धन्य झाले बाळ, धन्य जन्म माझा.
आज धन्य झाले बाळा धन्य जन्म माझा, पूर्ण पाहिला पुरुषार्थ माझ्या दुधाचा.
किती छान आहे, अंगावर काटा येतो ऐकलं तर भारी.
त्याच्याबरोबर इकडं श्री दुसरी माहिती आहे थोडी. त्याच्यानंतर इकडे पण आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांची तुळा केली सोन्याच्या मुद्रांनी वगैरे, नाही का, सोनं वगैरे असं आहे माहिती. शिव सुवर्ण तुला सोहळा, सुवर्णाची किंमत काय तुमच्या चरणांपुढे, म्हणजे सोन्याला सुद्धा काही किंमत नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणापुढे, असे वर्णन केलेलं आहे.
करणार हे बघा, किती छान आहे.
त्याचबरोबर बरंच काय थोडं नाही का गार्डन आहे मुलांना थोडं वगैरे बसण्यासाठी.
आता जे आम्ही जे तुम्हाला माहिती सांगितली थोडीफार माहिती म्हणजे मी फक्त चित्रित केलंय नाही का, याच्यामध्ये माझ्याकडून काय चुकीचं जाऊ शकतं, मी काय एवढा अभ्यासक नाही किंवा काय, तर त्याच्याबद्दल क्षमा असावी. पण जे कडून माझ्याकडून जेवढं तुम्हाला जेवढं चांगलं सांगता येत आहे तेवढी सांगण्याचा प्रयत्न केलाय.
माहिती जेवढी सांगता येईल तेवढी सांग.
अं, उल्हासनगर सेक्शन चार मध्ये हे जे आहे जिजामाता जिजामाता उद्यान आहे, खूप छान आहे.
जिजामाता उद्यान
जर कोण आले तर नक्की विजिट द्या, खूप छान आहे.
खूप छान आहे, कारण अशा गोष्टी आपल्याला लहान मुलांना आपल्याला माहिती पाहिजेत नाही
लहान मुलांना प्रेरणा वगैरे मिळते, कारण आपला इतिहास जर आपल्याला माहित नसेल तर इतिहास घडवू शकत नाही, अशी गोष्ट आहे. आणि सध्या काही देशात परिस्थिती चालू आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. असो, पुन्हा एकदा जर काही व्हिडिओमध्ये माझ्याकडून काय चुकीचं बोललो असेल मी त्याबद्दल क्षमा असावी.
तर क्षमा असू.
Thank you, धन्यवाद.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट जय शिवराय, जय जिजाऊ असं लिहा.
लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.